अम्माय बाई पाय लता आज कामाले चालली. हा काल तिले म्हटलं होतं चालशील काय व माया वावरात फन वेचाले. हा तर काल म्हणे मला बरं नाही वाटत, ताप आला, डोकं दुखते, हातपाय दुखते. हा आणि आता काय बरं वाटून राहिलं का तिला? अशी आहे लता बी, हाव हाव नाही नाही, हा पक्क पक्क नाही सांगत, हो काकू येईन काकू नाही काकू. हा नाही येवाचं राहत तर नाही म्हणून द्या, काही जबरदस्ती राहते काय? हा खोटी बोलते. इकडे जावाचं आहे काकू, तिकडचा होका घेतला इकडचा घेतला, सांगून द्या, काय जबरदस्ती थोडी करत होती मी तिले. हा खोटी बोलली माया संग काल, जाऊ दे आता चालली तर आवाज गिवाज नाही देत मी तिले, जाऊ दे जाऊ दे, तिची मर्जी, तिला जिकडे जाऊशा वाटन तिकडे जाईन ते. कायले कोणासंग जबरदस्ती करा, ज्याले याचं राहते ते बरोबर येते आणि ज्याले नाही येवाचं राहत ते नाही येत. किती वेळा जाईन त्याच्या घरी, चालता काय हो चालता काय हो, तर ज्याले येवाचं राहते ते येऊनच जाते. चाल बापा याले आवाज देतो, 10 वाजता जा लागते वावरात, नाही तर मग अजून माहीत हे बोलन आले नाही आले नाही. रुपा, अ रुपा.
बोला ना मावशी.
अहो चालत नाही काय म्हटलं? हा 9:45 वाजले ना, 10 वाजता पोचा लागते आपल्याला वावरात, तर बांध ना डब्बा गिब्बा, हा चला ना लवकर.
हो येतो ना, येतो ना मावशी, निघतो मी, जेवणच करून राहिले, जेवण करतो आणि निघतो. डब्बा गिब्बा बांधून ठेवला, जेवणच करून राहिले मी. बाकीच्याची झाली काय तयारी? हा निघाल्या काय त्या बाकीच्या?
निघून राहिल्या ना, आता मी त्यालाच आवाज देऊन राहिले. हा 10 वाजता पोचायचं आहे आपल्याला, तर घ्या मग करा लवकर लवकर, नाही तर मग अजून ती कोणी सुट्टी द्यायला बरं झालं पाहिजे ना मग मले, नाही तर मग अजून म्हणान का मावशी लवकर सुट्टी नाही देत बा, त्याच्यानं म्हणून राहिले लवकर चला आणि ती कोणी लवकर सुट्टी घ्या, बरोबर नाही काय?
हो बरोबर आहे ना तुमचं. येतो ना मी, येतो येतो, जेवण झालंच आहे माया, येतो मी लवकर. काढा ना तुम्ही तोपर्यंत बाकीच्या बी.
हो हो ये मग. हा आता डबल आवाज द्यायला येणार नाही मी. हा कर लवकर लवकर आणि निघ मग.
हो मावशी.
बरं ये मग. प्रीती झाली काय तयारी?
हो काकू, मी तर डब्बा गिब्बा बांधून तयार आहे, माहित लय वेळची झाली तयारी. बाकीच्या निघाल्या काय?
निघून राहिल्या ना, रुपा जेवण करते आणि ते बी येते, तर या ना मग लवकर लवकर.
कोण कोण आहे?
कोण कोण आता हाय आपण तिघी चौघी जणी, तू आहे, रुपा आहे आणि चंद्रकला आहे, तुम्ही तिघी जणी आणि मी चौघी जणी मले पकडून.
फक्त चौघी जणी आणि बाकीच्या मंदाताई तिकडे आशा, हा इकडे लताबाई, त्या नाही येत काय?
नाही ना हो, मंदा कुठं चालले तर ते काही येऊन नाही राहिली, काम आहे वाटते तिले, तर तिनं नाही म्हटलं वेळेवर. आणि लता आहे तर लता तर कालपासूनच नाही काकू न हाव काकू, मग मला बरं नाही वाटत. हा काल खोटी बोलली माया संग, आत्ताच निघाली पप्पा माया पुढं पुढं कुठं गेली तर डब्बा घेऊन कोणाच्या वावरात गेली तर एकटीच दिसली मले.
बाहेर चालल्या ना त्या 5-6 जणी, तर तिकडेच जात असन लताबाई बी.
हो तसंच काही असन, पण सांगून तर द्या का नाही काकू मी बाहेर गावी चालली. हा आता तिनं तसं म्हटलं असतं तर काही मी म्हणत होती काय? हा काल मी गेलती तर नाही, मग आज मी घरीच आहे, मग मला बरं नाही वाटत, मग बरं वाटन तर येईन, हा अशी म्हणत होती. बरं बापा म्हटलं तुले बरं वाटन तेव्हा ये जो. आणि आज आज माझ्या समोरच गेली, सांभरूनच गेली. सांगा मग, हा मग काय खोटं बोलणं झालं ना हे?
हो येत आहे मग तसं सांगून द्या. पण नाही येत काकू, दोन एक दिवस खाली नाही आहे, येईन बा दोन एक दिवसाबाद. हा सांगून द्या लागते.
नाही तर काय मग अशा खोट्या बोलते, मग मला राग येते. बरं जाऊ दे, उशीर होऊन राहिला, चला ना मग निघा ना लवकर लवकर. काकाजी गेले वावरात, पाणी गिनी आणून ठेवतो म्हणे तुम्हाला येईपर्यंत, तर चला मग लवकर.
माही तर तयारी झालीच आहे काकू. हा मी डब्बा गिब्बा बांधून तयारच आहे ना, वाटच पाहून राहिली मी. आता ह्या आल्यावर येतोच मी यायच्या संग. तुम्ही चालल्या का? टाइम आहे.
मी काय, मी येतो ना, घरी जातो, डब्बा गिब्बा घेतो आणि येतो मग वावरात.
बरं जा मग तुम्ही, आम्ही बी येतो तुमच्याच मागं येतो.
बरं या मग हा लवकर, मी डब्बा गिब्बा बांधतो आणि येतो लवकर मी बी.
बरं ठीक आहे ना, तुम्ही जा, तुमच्याच मागं येतो मी, यायला घेऊन येतो पटकन.
बरं बरं या मग. चला बा, कामं धंद्याला लागतात आजपासून. घरी पाहुणे पाहुणे होते त्याच्यानं राहिले वावराचे कामं. चला मग आता वावरात जाऊ. आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले आत्ता सबस्क्राईब करा. चला मग आत्ता सबस्क्राईब करा. ये मग बाई प्रीती.
हो काकू येतो येतो.
चाल बापा, आता जाता जाता चंद्रकलाले आवाज देऊन देतो आणि घरी जातो.
शांते, टाइम जिम समजते का नाही समजत? हा किती वाजून राहिले आता? काल काय म्हणत होती तू का 10 वाजता येते बाया वावरात? हा म्हणत होती ना, मग आता कुठं आहे म्हटलं? आता 10:30 वाजून राहिले, अजून आल्या नाही बाया.
अव रस्त्यानं गी असन, होतेच आता 5-10 मिनिट मागं पुढं. हा येतच असन.
हा काय येवाचेच आहे म्हणतं. हा 5-10 मिनिट मागं पुढं होते. आणि घरी तर मोठी घाई करत होती. हा लवकर जा, मग पाणी आणून ठेवा आणि हे आणून ठेवा आणि ते आणून ठेवा, आणि आता येवाचा पत्ता नाही. गेली होती ना आवाज द्याले, हा कुठं राहिल्या मग? तू आली आणि त्याले नाही घेऊन आली संग.
अव त्याले तर म्हटलं मी चालावं चालावं, टाईम झाला टाईम झाला, येतो मावशीन येतो काकू, जा म्हणे तुम्ही, तुमच्याच मागं येतो. मी म्हटलं येते बा आता मायाच मागं, पण मला काय माहीत का ह्या बी टाईम लावन म्हणून. पहिलेच जर माहीत राहिलं असतं मले तर संगच घेऊन आली असती.
असं तर तू पहिल्यांदा आली नाही वावरात कामं करायले, तुला माहीतच नाही मजूर कसा राहते काय राहते, हा वेळेवर येते नाही येत, तुला काहीच माहित नाही, पहिल्यांदाच आली ना तू.
येईन ना हो, कायले तुम्ही बा बिनफालतू भडकून राहिले. हा येईनच आता, होतेच मागं पुढं. आता 10:30 वाजले तर काय झालं? हा आपण अर्धा घंटा लेट सोडू त्याले, लवकर सुट्टी नाही देऊ. आता पहिला दिवस आहे, होतेच मागं पुढं. हा कायले ओरडून राहिले तुम्ही, येऊ द्या त्याले. 10:30 वाजले ना, 10 ते 5 म्हटलं होतं त्याले, आता 10:30 वाजले, 10:30 वाजले अजून आले नाही, तर आपण 5:30 वाजता सुट्टी देऊ. हा जर 11 वाजता येईन तर 6 वाजता सुट्टी देऊ, हाय ना आपल्या जवळ.
घे घे तू त्याची साईड घे, मजुराची साईड घे.
अमाय घे घे, मजुराची साईड कायले घेऊन राहिली मी, सांगून राहिली ना का होतेच बा, पहिला दिवस आहे, मागं पुढं होऊनच जाते. आता आम्ही जातो कोणाच्या वावरात, आम्ही नाही होत काय, 5-10 मिनिट इकडच्या तिकडे.
बरं जाऊ दे, फोन लावून पाहिजे त्याले कुठं आहे म्हणाल. लाव बरं प्रीतीले फोन लाव, नाही तर तिकडे रुपाले फोन लाव.
बरं लावून पाहतो.
काकू, आ काकू.
<laughs> अमाय आल्या, पाव आल्या, आणि तुम्ही बिनफालतू ओरडून राहिले. आल्या का नाही बरोबर?
काकू कुठे आहे तुम्ही?
अहो इकडे आहे ना मी, बंडी जवळ आहे.
इकडे या ना मग, तिकडे काय करून राहिला तुम्ही? इकडे या, आम्ही वाट पाहून राहिलो.
बरं बरं, आली आली, तिकडेच येतो. का हो ना उशीर केला येवाले?
उशीर कायले केला हो शांताबाई, लवकरच तो आलो आम्ही. हा तू तर मागं आलो, तूच वाट पाहणं चालू आहे किती वेळपासून. हा 15-20 मिनिट झाले आम्ही वावरात आलो तर. तू कुठं होती?
अम्माय काय बोलतं, 15-20 मिनिट झाले आले तर.
नाही तर काय मग, वावरात आलो, डब्बे गिब्बे खोपडीत ठेवलं आणि खोपडीतच बसलो आम्ही येईन बा शांताबाई म्हणून. हा शांताबाई नाही आणि भाऊजी नाही, दोघे नाही दिसले आम्हाला, तर बसलोच बसलो वाट पाहत. चाल म्हटलं आता रुपाले, चाल म्हटलं आपण बसल्यापेक्षा लागू म्हटलं पातीवर. तर आता इकडे आलो होतो वावरात, पण आता म्हटलं कुठून फन वेचा लागते ना काय नाही बा, कोणत्या पट्टीत वेचा लागते, ह्या पट्टीत म्हणता का तिकडे आंब्यावाल्या पट्टीत म्हणता, त्याच्यानं थांबलो मग आम्ही अजून.
नाही तर काय मावशी, मग म्हटलं चला आवाजच देऊन पाह म्हटलं इकडे कुठं असन तर.
अम्माय बाई पाय हो, अन माहीतचा मॅट माणूस मले म्हणते तुला बायाले बरोबर आणलंच नाही म्हणते. हा आम्ही तिकडेच वाट पाहून राहिलो धुऱ्यावर.
कुठं शांताबाई?
अहो तिकडे खालच्या पट्टीत होतो आम्ही, बंडी आणली आहे ना तर तिथंच बसली होती मी, इकून यान बा म्हणून. पण तुम्ही तिकून काही आल्या नाही, इकून आल्या असन तुम्ही शॉर्टकटनं.
हा माया वावरातून घेऊन आली मी यायले. आता इच्छा इथं जवळ पडते ना, तिकून दूर पडते, त्याच्यानं म्हटलं चला इच्छा इथं शॉर्टकटनं पोचून जातो म्हटलं.
अन बाकीच्या कुठे? तुम्ही तिघीच जणी आल्या?
बाकीच्या नाही आल्या ना मावशी, प्रीती ताई आहे, मी आहे आणि मावशी आहे, आम्ही तिघी जणी आणि तुम्हाला पकडून आपण चौघी जणी होतो.
मंदा येतो म्हणे ना, आ येतो म्हणत होती मला तर, येतो म्हणे मावशी. अन काय झालं तिले आता आताच्या आता येवाले?
म्हणा ताईले काय वेळेवरच कामं येते, बँकेत जातो म्हणे मी, तर बँकेत गेली ते आज.
बरं जाऊ दिले काले, नाही आली तर नाही आली, चला ना मग लागा इथूनच लागा आता. मोठे मोठे फणं घे जा फक्त, बारीक चुरीक राहू दे जा. हे मोठे मोठे कचरा काढी घ्या आणि बारीक चुरीक राहू द्या. नाही काय बारीक चुरीक वेचत राहू तर आपल्याला 8-10 दिवस इथंच लागन.
ठीक आहे ना शांताबाई, आम्ही मोठे मोठेच कचरा काढी घेतो, बारीक चुरीक राहू देतो, तू म्हणशील तसं.
बरं घ्या मग लागा पातीवर. आ पाणी गिनी पेता काय? पेता असन तर आणायला लावतो काकाजीले, पाणी गिनी आणून ठेवलं त्यानं.
घेऊन या ना म्हणा, एक वेळा पाणी पितो आणि लागतो मग, मग काही पाणी नाही पेत ताण लागेपर्यंत.
अहो ऐका, कुठं गेले हे आत्ताच्या आता? हे बी नाव जाग्यावर नाही राहत, कुठं गेले ना काय गेले तर. प्रकाशचे बाबा बरं जाऊ दे, तुम्ही लागा पातीवर, मी आणतो पाणी तुमच्यासाठी, तोपर्यंत घ्या तुम्ही.
बरं ठीक आहे ना शांताबाई, लागतो आम्ही.
बरं बरं घ्या मग. विडे गिडे आणले ना संग? आ कोणते कोणते फणं येत नाही तर विड्यानं काढा लागते.
हो आहे ना, विडे गिडे आहे ना आमच्याजवळ, खोपडीतच ठेवले आम्ही, घेऊन येऊ काय?
हो हो घेऊन ये ना, काय ठेवासाठी आणले काय? आणा विडे गिडे पाहिजेच हाती.
बरं.
<coughs> चंद्रकला आल्याबरोबर थकली काय? आ बसू बसू फणा वेचून राहिली, उभी व्हाय ना.
नाही भाऊजी थकली नाही, शांताबाई पाणी आणतो म्हणे, त्याच्यानं आता वाट पाहणं चालू आहे.
कुठं गेले होते तुम्ही?
घे ना उभी होय ना थोडीशी. हा बसू बसू फन वेचान तर होईन काय म्हटलं. हा हप्ताभर इथंच लावान काय तुम्ही एवढ्याच पट्टीत? वाकून वेचा लागते फन, लवकर लवकर वेच नव्हते. तुम्ही बसू बसू घ्यान तर निंदाचं थोडी आहे आपल्याला. हा निंदणं चालू आहे का इथं?
हो वेचतो ना, फन गिनं वेचतो आम्ही. शांताबाईने सांगितलं मोठे मोठे घ्या म्हणे तुम्ही, कचरा काळी बारीक चुरीक राहू द्या म्हणे. घेतो ना आम्ही, नाही लावत 10-12 दिवस नाही लावत, 2 दिवसात करतो आम्ही.
घ्या ना मग लवकर लवकर. हा असे बसू बसू फन वेचान तर किती दिवस लावान तुम्ही? काय चंद्रकला तू बी घरच्या घरी अशी करतं. हा घे हात उरकून कामं कर.
हो भाऊजी वेचतो ना आता. हा आता आम्ही तिघी चौघी जणी आहे शांताबाईले पकडून, तर चौघी जणीनं होईन का एवढी मोठी पट्टी?
होते होते, काहून नाही होत. हा काम करायच्या पहिलेच होईन काय म्हणतं, काम करा लागते, केल्यानं होते, बोलल्यानं नाही होत. घे मग हा आता बसू नको. घे बाय प्रीती, हात उरकून घे. पाय बरं रुपाले, पाय बरं. हा रुपा कशी मस्त काम करून राहिली.
हो काकाजी घेतो घेतो.
बरं घ्या मग हात उरकून.
बाई प्रीती मोठे मोठे घे, हा बारीक चुरीक राहू दे, ते काय तसेच सडून जाते मग. हा राहू दे बारीक चुरीक.
हो काकू घेतो ना, घेतो घेतो. ह्या वर्षी काकू तुमच्या वावरातले काम लेट चालू आहे, नाही तर दरवर्षी सगळ्यात पहिलेच काम होऊन जाते तुमचे. हा ह्या वेळेस तर ओके काम राहते पूर्ण.
हा पाहुणे होते माया घरी, त्याच्यानं वावरात काही येणंच नाही झालं. पाहुणे पाहुणे पाहुण्यात तर 8-10 दिवस गेले ना आमचे. आता पाहुणे गेले तर आता लागली वावराच्या कामाधंद्यात.
हो ते आहे ना, घरी पाहुणे राहते ना, आपण वावरात याव ते चांगलं नाही वाटत नाही काय?
नाही तर काय मग, पाहुणे काय नेहमी नेहमी थोडी येते आपल्या घरी. हा एखाद्या वेळेस येते, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, वावराचे कामं काय 12 महिने आहेच म्हटलं करणं. आता पाहुणे आहे तर पाहुणे संग घुमणं फिरणं इकडे तिकडे, त्याच्यानं राहिले आमचे कामं. आता होऊन जाते ना, आहे ना आता टाईम.
हो टाइम गिम आहे म्हणा, ऊन गिन तर तपून राहिली चांगली.
हो होऊन जाते ना आता, आपण चौघी जणी आहे, 2-4 दिवसात होऊन जाते काम.
पाहिजा ना मावशी उद्या मंदाताई लताबाई घेईन तर म्हणून पाहिजा.
म्हणून पाहा लागन त्याले संध्याकाळी काय म्हणते तर. येईन तर चांगलंच आहे, लवकर होऊन जाईन माया वावरातले फणं वेचून.
म्हणून पाहिजे शांताबाई, येईन तर येऊन जाईन.
हो म्हणून पाहिन. कायचा आवाज हो, कायचा आवाज येऊन राहिला?
मावशी काकाजी तिकडे फण पेटून राहिले ना.
फणं पेटून राहिले एवढ्या दुपारी? हा हवा गिवा चालू राहते, कसं नसं समजत यायले काय माहित बाई, पागल आहे का काय आहे तर, डोकं काम नाही करत यायचं. हा त्याले म्हटलं होतं संध्याकाळी 7 वाजता पेटव जा बा, हा हवा गिवा कम राहते चालू. एवढ्या दुपारी फणं पेटवते, कसं नसं समजत यायले. हा हवा चालू राहते, उडत उडत तिकडे धुरे धारे पेटले तर नाही अंगावर आफत येईन काय? हा नाही झगडे आणणार काय हे काय माहित बाई. चाल बाप्पा जाऊन पाहतो, तुम्ही तोपर्यंत घ्या. 10-10 वेळा सांगून हे कनी असेच करते, नाव नाही समजत त्याले. मंगानीच म्हटलं होतं त्याले 7 वाजता पेटू, 7 वाजता पेटू, हा तरी पा नाव दम नाही त्याले.
<laughs> ते म्हणते एकानं सगळे कामं करतो म्हणते, फनही पेटवतो आणि वेचूनही घेतो. हा आजच पेरतो म्हणत असं नाही तर.
काय माहित बापा. बरं घ्या तुम्ही तोपर्यंत, पाहतो मी त्याले. अहो काय करून राहिले एवढ्या दुपारी? ऐकायला नाही जात यायले तर, बहिरे झाले का काय तर.
खरंच बाई ह्या माणसाले अक्कल नाही. हा एवढा दुपारी फन पेटून राहिले हे. हा लहानसे आहे काय आता हे, 5-10 वर्षाचे, यायले समजत नाही. कुठं गेले काय गेले दिसतही नाही अजून, कुठं गेले ना काय गेले. तर प्रकाशचे बाबा.
काय झालं शांते, काय म्हणतं? हा दिसत नाही का तुले काम करून राहिलो तर?
हो मोठे काम करून राहिले तुम्ही. हा आतापर्यंत घरी झोपले होते आणि आता काम करून राहिले.
काय म्हणणं आहे तुय? हा काय झालं, काय गरम होऊन राहिली तू?
तुम्हाला समजत नाही काय हो? हा तुम्हाला मगानीच म्हटलं होतं ना का दुपारी फन पेटवू नका. हा एवढ्या धुऱ्याच्या काठानं तुम्ही फन पेटून राहिले आणि तिकडे धुरा गिरा पेटन तर नाही आणणार काय तुम्ही आफत? हा काहून जाणून बुजून भांडण आणता असन तुम्ही अंगावर? हा झगडे आणान काय तुम्ही आता?
हाय ना मी वावरातच आहे ना, घरी थोडी गेलो. हा असं कसं जाईन नुसतं तिकडे?
वावरातच आहे ना ते. हा वावरातच आहे ना गुलाब भाऊ, धुरा गिरा पेटत गेला तिकडे त्याच्या वावरात तर भांडणं आणा ना तुम्ही. खरंच तुम्हाला समजत नाही, पण म्हटलं तर होतं तुम्हाला का 7 वाजता पेटू म्हणून फन.
अहो आहे ना मी, नाही जाऊ देत ना. हा असा कसा धुरा पेटन मी असल्यावर? हा नाही जाऊ देत त्याच्या वावरात इस्त. जाईन तेव्हा बोलजो तू. हा जावाच्या पहिले बडबड नको करत जाऊ. हा शांत राहत जाय, जाय बरं काम कर तिकडे. हा जाय फन वेचू लाग, गोष्टी नको करत जाऊ.
असं असं आहे काय? हा चांगल्यासाठी सांगून राहिली ते नाही समजत तुम्हाला. हा जेव्हा ते लोक बोलायला येईन भांडायला येईन तेव्हा मग म्हण जा शांते पायनून शांते येव. हा भांडणं तर नाही करणं होत मग. समजून घेणारे आहे काय मग ते? हा समजून नाही घेत, तुम्हाला तर माहित आहे थोड्या थोड्या गोष्टीसाठी भांडते म्हणून. राहू द्या आता फन वन नका पेटू, ठेवून द्या बरं ते काळी ठेवून द्या. हा पेटू आपण आरामात संध्याकाळी.
हो संध्याकाळी 7 वाजता. हा घरी जाय, मग घरून अजून वावरात येशील काय तू? हा आता वावरात आहे तर होऊन जाते काम एका यानं.
अहो तर घरी लेट जाऊ ना मग. हा फन गिनं पेटूनच जाऊ. हा आहे ना आता सून घेईन घरी कामं करायला. हा आरामात जाऊ आपण. ठेवा बा पहिले तुम्ही ते काळी ठेवा, व्हा तुम्ही बाजूला व्हा बरं, विजवा ते काय होतं.
कायच होय तर? हा दिसून नाही राहिलं काय तुले डोळ्यानं? फन पेटून राहिलो मी तर, पेटू दे ना. हा पेटू दे बरं, तोंड नको मारत जाऊ तू मंदा मंदात.
बरं करा तुम्ही तुमच्याच मतानं करा, नका ऐकू ना माय. हा जेव्हा अंगावर भांडण येईन तेव्हा समजून तुम्हाला. हा आणि मी अंगावर जर भांडण आलं समजा तर मी मधात काही बोलायला येणार नाही, पहिले स्पष्ट सांगून देतो मी.
बरं बरं पाहीन मी, मी निपटून घेईन. जाय बरं जाय तू तिकडे फन वेच.
बरं जातो मी.